विश्वास मकरे, त्याचबरोबर सुधाकर संभाजी ढगे आणि नगराध्यक्ष पदासाठी आपल्या सर्वांचे लाडके नेते या ठिकाणी प्रदीप दादा कारटकर असे आपल्या या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत. आणि आपण प्रदीप दादांचं कार्य या ठिकाणी गेली 40 वर्षापासून आपण पाहत आलेलो आहे. दादा, मी आवर्जून सांगू इच्छितो की या प्रत्येक घरामध्ये आम्ही जातोय आणि विचारतोय तुमच्याबद्दल किंवा आपल्या या पॅनल बद्दल लोकांच्या मनामध्ये उत्स्फूर्त असा एक प्रतिसाद आहे आणि 100% 21-0 झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आमच्या या प्रभाग 10 मध्ये छोट्या मोठ्या समस्या होत्या. या गेल्या 3 वर्षामध्ये तुम्ही अतिशय उत्स्फूर्तपणे मोठा निधी देऊन सोडवण्याचं काम केलं. हा जो सभा मंडप आपण ज्या सावतामाळी मंदिरात बसलोय त्या सभा मंडपसाठी दादांनी प्रयत्न करून 1 कोटी 7 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला आणि भव्य अशी इमारत या ठिकाणी आपल्याला उभं राहिलेली आहे. परंतु दादा, आमच्या छोट्या मोठ्या आणखी काही कामं राहिलेले आहेत, तुम्ही या चालू 5 वर्षामध्ये करू शकता, आम्हाला त्याची गॅरंटी आहे आणि तुम्ही तुमच्या त्या भाषणातून तुम्ही सांगावं. कारण या दादा इतकी मोठी इमारत तयार झाली, आम्हाला इथं एक स्वयंपाक खोलीसाठी एक हॉल हवा आणि टॉयलेट बाथरूमचं एक काम झालं की इथं गोरगरिबांची लग्न, छोटे मोठे कार्यक्रम, छोटे मोठे विवाह सोहळे या ठिकाणी पार पडतील. त्यासाठी दादा तुम्ही या आमच्या माळी समाजासाठी या ठिकाणी तुमच्याकडून आम्ही थोडी अपेक्षा व्यक्त करतो. मी प्रदीप दादा कारटकर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या लोकांना आमच्या प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांना संबोधित.
क्रमांक 10चे असलेले उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके कार्यकर्ते या अडबाई मळामध्ये अनेक वर्षापासून काम करणारे माझे श्री सुधाकर ढगे, त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करणारे आपल्या परिसरातले सुहास मखरे यांच्या पत्नी भाग्यश्री सुहास मखरे या दोघांच्या या उद्याच्या होत असलेल्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 10 मधून हे दोन उमेदवार उभे आहेत. मी स्वतः नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी मी स्वतः प्रदीप मेरडकर उभा आहे. तर आजची आपण एक धावती भेट या सगळ्या प्रभाग क्रमांक 10च्या परिसरामध्ये केली. अनेक मतदारांना भेटण्याचा प्रयत्न केला. आपण सर्वजणांनी या ह्याच्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि आजची रॅली अत्यंत मोठी यशस्वी करून दाखवली. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला खूप काही गोष्टी अजून बाकी आहेत. विकासाची कामं तर भरपूर अजून करायची आहेत. ती विकासाची कामंही आपण 100% आपण मार्गी लावणार आहोत. पण त्याचबरोबर काही काही नवीन कल्पना या नगरपालिकेमध्ये आपण राबवणार आहोत. त्यातली एक कल्पना मी तुम्हाला सांगतो. जसं घरामध्ये कोणी आजारी पडलं की शासनाकडे जावं लागतं, मग पंतप्रधान सहाय्यता कक्ष किंवा मुख्यमंत्र्याकडे गेलो मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष, तसं नगरपालिका आपल्या ताब्यात आली की 2 महिन्यामध्ये नगराध्यक्ष सहाय्यता कक्ष असा आपल्या इथं आपण चालू करू. आणि या इंदापूर शहरातला कुठलाही नागरिक, शहरातला कुठलाही नागरिक कसल्याही आजारी पडला आणि त्याचं किती मोठं ऑपरेशन किंवा कुठलाही मेडिकलचा खर्च निघाला, दवाखान्याचा खर्च निघाला, तर तो नगराध्यक्ष सहाय्यता कक्षामधनं आपण या ठिकाणी करणार आहोत. तर हे सगळ्या गोष्टी नवीन नवीन जे आता करेल, रस्ते, लाईट, पाणी, इमारती हे सगळं तर करायचंच आहे. जे अजून काही शिल्लक राहिले ते सगळं आपल्याला मार्गी लावायचंच आहे. पण त्याचबरोबर हे अशाही काही गोष्टी आपल्या भागामध्ये अनेक गोष्टी आहेत, मोठी मोठी कामं जी आहेत. आता हा 15 नाला हा वरचा रस्ता इथं जुन्या लोकांना माहिती आहे की हा 15 जो वाहत होता तेव्हा इथं ओढा होता तेवढ्याला काय परिस्थिती होती आणि त्या ओढ्याला आपण रस्ता केला, तो आमच्या काळात केला. तेव्हा 40 फुटी रस्त्याने तुम्ही वरती जाता. माळी गल्लीतल्या लोकांना तिकडनं हायवेनी वेढा घालून गावात यावं लागायचं. असा तो ओढा, तिथं रस्ता केला तर तिथं एक बाजारपेठ उभी केली आणि इथली एक बाजारपेठ तुम्ही पाहताय. आता तशीच बाजारपेठ तुमच्या इथून पुढं हा जो ओढा वाहतो, हा ओढा त्या देशपांडे व्हेजपर्यंत वाहतो. असा प्रचंड मोठा रस्ता आणि दोन्ही बाजूला मोठी गटारं अंडरग्राऊंड घालून या परिसरातून आपल्याला नेऊन या रस्त्याच्या दोन्ही बाजूला जागा आणि जमिनीची किंमत वाढेल आणि त्याचबरोबर तिथेही व्यापार व्यवसाय वाढेल, घर कुटुंब लोकांची राहण्याची या ठिकाणी घरं होतील आणि येणाऱ्या काळामध्ये याही परिसरात या दृष्टी झाडी जी बाटली दिसतात ते शहरामधला भाग आहे, पण तिथं आपल्याला काहीच करता आलेलं नव्हतं. तर अशा सगळ्या भागामध्ये आपल्याला काम करायचंय. अनेक लोकांची, गरीब लोकांची घरं आहेत. ही घरं आता व्यंकटेश्वर देवस्थान घ्या किंवा आता मी तिकडं गोडल गल्लीमध्ये फिरत होतो, पलीकडची महात्मा फुले सोसायटी बघत होतो. याही परिसरामध्ये अशी काही घरं आहेत की ज्यांना दाखले मिळत नाही, ते शासनाच्या जागेवरती आहेत. तर हे सगळ्या जागा शासनाकडनं कागदोपत्री कायदेशीर पूर्तता नगरपालिका करून घेईल आणि तुम्हाला आहे त्या जागेवरती तो मालकी हक्क तुमचा त्या जागेचा मिळवून देईल. अशाही पद्धतीचं आपल्याला काम करायचंय. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुमची सगळ्यांची साथ पाहिजे. काम करण्याची खूप आम्हाला इच्छा आहे. ह्याबरोबर तुमचा सर्वांचे आमच्या पाठीशी आशीर्वाद असणं हे गरजेचं आहे. येणारे समोरचे लोक येतील आणि आम्हीच केलं, आम्हीच केलं म्हणून सांगतील, पण तुम्ही एक असताना विचारा की तुम्ही केलं, तुम्ही आमदार झाले, तुम्ही आमदार झाले म्हणूनच मंत्री झाले आणि तुम्हाला मंत्री होत असताना, तुम्हाला आमदार होत असताना, तुम्हाला आमदार करायला या तालुक्यामध्ये कोण होतं तुमच्याबरोबर जीवाला जीव देणारं, तुम्हाला ताकद देणारं, तुम्हाला निवडून आणणारं कोण होतं? 2004च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या गारटकरनी तालुक्यामध्ये 75,000 मतं घेतली होती आणि ही 75,000 मतं ही या असलेल्या मंत्र्याला जशीच्या तशी बहाल केली, त्याच्या वटीत घातली आणि तिथपासून 9 साली, 14 साली, 19 साली आणि परवा 24 साली कायम मी त्यांच्या पाठीशी उभं राहिलो म्हणून हे आमदार दिसत आहेत. असं असताना हे नगरपालिका इंदापूर, मी जिल्हाध्यक्ष म्हणून फिरतोय, जिल्ह्यात पक्ष मोठा करतोय आणि नगरपालिका माझी याच नागरिकांनी मला मोठं केलंय. या इंदापुरातल्या नागरिकांनी मला मोठं केलंय. या नागरिकांनी मला जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पुढे नेले, राज्याच्या राजकारणात पुढे नेले. तर या ठिकाणी काय असावं आणि काय नसावं हे ठरवण्याचा मला अधिकार होता, आहे. म्हणून माझं म्हणणं होतं की सामान्य एक 4-5 लोक तुमच्या समोर आहेत, जे तुमचे कार्यकर्ते आहेत, ते गरीब असू द्या, पण गरीबाचा मनुष्य नगराध्यक्ष करायचा मला नाद आहे आणि मी ते करून दाखवलेले आहे. आज आमच्या विरोधामध्ये आले गवळी, आमच्या विरोधामध्ये गवळी आले. गवळीला सही सुद्धा करता येत नव्हती, सही सुद्धा करता येत नव्हती. तर त्याच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा शहराचा नगराध्यक्ष मी केलेला आहे. त्यामुळं माझ्या कार्यकाळामध्ये 12 लोक मी नगराध्यक्ष केली आणि शेकडो लोक नगरसेवक केले. मला स्वतःला नगराध्यक्ष व्हायची गरज नव्हती, पण हे सगळा मित्रपक्ष, शिवसेना उबाठा गट असेल, हे पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, रासप असेल, या सगळ्या छोट्या मोठ्या संघटना आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आग्रह धरला की तुम्हीच या ठिकाणी अध्यक्षपदाला उमेदवार. माझ्या डोक्यात पण हा विषय नव्हता, पण यांनी सगळ्यांनी पकडून आणून मला नगराध्यक्ष पदाला या ठिकाणी उभं केलेलं आहे. पण ठीक आहे, तिथं नगरपालिकेत जाऊन तुमची उत्तम पद्धतीनं सेवा करता येते हे मी करून दाखवलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं पुढेही करणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोरगरीब कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन एक नगरसेवक ह्या होतील, एक नगरसेवक हे होतील, ढगे होतील, पण इथं बसलेला प्रत्येक असलेला कार्यकर्ता, इथं मागं उभं असलेला प्रत्येक कार्यकर्ता हा यांच्यासारखा नगरसेवक राहील याची जबाबदारी उद्या नगराध्यक्ष झाल्यावरती मी घेणार आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला मला सांगायचं आहे की तुमचा योग्य तो सन्मान राखणं, तुमचे सगळ्या पद्धतीचे कामं कशा पद्धतीनं मार्गी लागतील हे करणं, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये आम्ही करणार आहोत. कालच जे काही फॉर्म काढायचे होते त्यामध्ये आपल्या नीट लक्षात घ्या, कारण आम्ही 45 वर्ष जे काम केलं ते संघटना केलेलं आहे आणि संघटना म्हणजे कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता कसा जपायचा हे आम्हाला विचारून घ्या. तुम्ही कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडणार, कार्यकर्ता कधी कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडत नसतो.
गोरगरीब असला तरी त्याला सुद्धा मायेनं बरोबर घेऊन जाऊन त्यालाही ताकद देण्याचं काम आपण करत असतो. पहा, 12 वर्षात कोण नगरसेवक केले? पहा, 12 वर्षात कुणाला नगराध्यक्ष केलं? अरे, नगराध्यक्ष पद घरात येणं, आज शहराचं प्रथम नागरिक होणं. हे बघा, या नरोड्याचं घर या 150 वर्षाच्या इतिहासामध्ये, 150 वर्षाच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये नवरा बायकोला नगराध्यक्ष कुणालाच करता आलं नव्हतं. या गारटकांनी करून दाखवलंय. हे नगरपालिकेचं नगराध्यक्षपद ओपन कॅटेगरीसाठी होतं. सवर्ण.